आता कळंबोली जंक्शनला सिग्नल फ्री करण्यासाठी कळंबोली जंक्शनला आपण 8 रॅम्प्स आणि 1 अंडरपास याची प्रोव्हिजन करून घेतलेली आहे. सदरचा प्रोजेक्ट आपल्याला 24 डिसेंबर 2024 रोजी आपलं अपॉइंटमेंट डेट रिसीव्ह झालेली आहे. त्याचं काम आपण आता एकदम हाय प्रायोरिटीवरती सुरू केलेलं आहे. सदरच्या कामासाठी आपण आता पनवेलवरतून उतरणारा रॅम्प हा बंद करून घेत आहे 6 महिन्यांसाठी. तो रॅम्प उतरून ज्या गाड्या पनवेल आणि उरण भागाकडे जाणार होत्या त्यांच्यासाठी आपण पळस्पे फाट्याचा वापर करण्याची विनंती करत आहोत. पुढील 3 ते 6 महिन्यांसाठी त्यांनी पळस्पे फाट्यामार्गे उरण आणि पनवेलकडे जाण्याचा मार्गाचा उपयोग करावा. पुढे ज्या गाड्या आपल्या शिळफाटा आणि मुंब्र्याकडे जाणार आहेत त्यांनी आता रोडपाली पुरुषोत्तम मार्गाचा वापर करण्यात यावा, ही आमची नम्र विनंती आहे. आज जो तुमचं कळंबोली जंक्शन आहे, हा जंक्शन जेव्हा ट्रॅफिकमध्ये तुम्ही बघता, आज जवळपास एवढं ट्रॅफिक कंजेशन असतं की लोकांचा बराच वेळ इथे जातो. हा गव्हर्नमेंटनी मोटो घेतलाय की हा रेट आम्हाला 18 महिन्यांची मुदत आहे, हा आम्ही लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी तुमचं आम्हाला सहकार्य अपेक्षित आहे.